Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्याबरोबर आज पठाणवस्ती येथील अ, ज्येष्ठ अ, शिक्षक पठाण गुरुजी आहेत आणि आपण आज त्यांच्याबरोबर या विषयावर चर्चा करणार आहोत. गेले अनेक वर्ष NiraDevdhar पट्ट्यातील बावीस गावं जी आहेत ती कायम दुष्काळी पट्ट्यात आहेत. त्यांना आज अखेर पाणी मिळालं नाही. परवा माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार uttamraojankar यांनी पाणी संघर्ष समितीची स्थापना क- करून शिंगुर्णी ते कोथळे पायी पदयात्रा काढली. पाण्यासाठी त्यांनी संघर्ष केला. ह्याच्या आधी अ, मोहिते पाटील यांच्याकडूनही प्रयत्न झाले. आज सत्तेत केंद्रात भाजप सरकार आहे, महाराष्ट्रात सरकार आहे. अ, टेंडर कधी निघणार? खरं तर अ, गुरुजींचं वय पाहता आज गुरुजींचं वय अ, नव्वद ते एक्क्याण्णव वय आहे आणि गुरुजी खरं तर आता आमदारांनी पण परवा पायी संघर्ष यात्रा काढली पाण्यासाठी कोथळे ते शिंगणापूर अ, शिंगुर्णी.
हो.
हा सर्वे करत तुम्ही गे- अ, म्हणजे तुम्ही हा प्रवास बघितला असेल, किती तर दुष्काळ आलं, तुमच्या जमिनीला पाणी मिळणार, काय सांगणार त्या NiraDevdharच्या पाण्याबद्दल?
आणि NiraDevdharचा म्हणजे आमच्या ह्या बावीस गावामध्ये किंवा ह्या पठाणवस्ती, चांदापुरी पठाणवस्ती गाव, सो- सोयेवाडी वगैरे, तर आम्हाला उन्हाळ्याच्या दिवशी पाणी पियालाच नसतंय आम्हाला. अनेक वेळेला प्रयत्न केले पण काय पुन्हा त्याच्याकरता मोजणी वगैरे म्हणजे ज्या वेळेला इंग्रज काळातली सर्वे होता त्या सर्वेचे ते लोक पुन्हा आणखी आले.
सर्वे सर्वे
जवळजवळ आता ते लोक म्हणजे मला सांग एकोणऐंशी किंवा ऐंशी या सालामध्ये इथं आले आणि त्यांनी सर्वे केला. सर्वे केल्यानंतर आम्हाला वाटलं आता हे सर्वे अगदी निश्चितच होणार आहे, कॅनल आपल्याकडे येणार आहे, पाणी भरपूर आपल्याला मिळणार आहे. मग आम्हाला त्यांनी त्यांनी मद्रासकडची लोक म्हणजे त्यांची भाषा वगैरे त्या पद्धतीत होती आणि ती लोक सर्वेला एक चार माणसं आलेली होती इथं. जवळजवळ महिनाभर पठाण वस्ती आणि शेती वस्ती या ठिकाणी ती म्हणजे म्हणजे मुक्काम करूनच होती. त्याच्यानंतर सर्वे त्यांनी इथला सगळा केला, ह्या भागाचा केला आणि पुन्हा काय म्हणले की आपल्या घाटाच्या वर एक शिंदेवाडी गिरी म्हणून आहे. आम्ही सांगितलं शिंदेवाडी हा इथं जवळ नाहीच आहे, ही कारकेल किंवा जळबावी अमुक हा भाग आहे. ते काय नाही म्हणले तुम्ही, त्यांनी नकाशा बघितला आणि नकाशावरनं, कारण त्या काळचा नकाशा, नकाशावरनं बरोबर आम्हाला त्यांनी त्या वस्तीवर नेलं. आम्हाला रविवारची सुट्टी होती आणि बैल वगैरे मी म्हणजे शेती करतच होतो सुट्टीच्या दिवशी, तर ती बैलगाडी माझी एक आणि आमच्या चुलत भावाची अशी चाळीस चाळीस रुपये आम्हाला ते भाडं ठरवलं आणि आम्हाला रविवारी ह्या घाटामधून त्या शिंदेवाडीला वस्तीवर नेली. वस्ती म्हणजे शिंदेवाडी वस्तीच आहे, पण ती शिंदेवाडी म्हणून ती इंग्रज काळातले त्याला त्या रेकॉर्डला होती आणि त्याच्यामुळे पाण्याच्या आत आजपर्यंत आम्ही वाट बघतोय.
आता आमदार आपले जानकर साहेब त्यांनी हा म्हणजे आता माझं वय नव्वद झालं, मला त्यांच्याबरोबर जाता आलं नाही, नाहीतर मी सुद्धा गेलोच असतो, पण मला जाता आलं नाही, चालत आता मला चालता इतकं होत नाही. तर ते मी पेपर वगैरे ऐकून मी अतिशय आनंद आहे की बाबा काही नाही, आपल्या भागातला आपला आमदार, आपल्या जवळच्या गावाचा तालुक्याचा आमदार आणि तो प्रयत्न करतोय तर आपला निश्चितच आपल्याला पाणी मिळेल असा आशा धरून आजपर्यंत मी थांबतो.
नक्कीच, पण त्यावेळेस जो सर्वे झाला तो त्या सर्वेला किती वर्ष झाली साधारणतः?
आता जवळजवळ पंचवीस आणि वीस चार पंचेचाळीस वर्षाच्या पुढे झालं असेल ते.
नक्कीच. खर तर हे अ, पठाण वस्ती येथील पठाण गुरुजी आहेत आणि जो आता माळशिरस तालुक्याच्या हायलाइटवर विषय आहे NiraDevdhar पाण्याचा प्रश्न, तर खरं चाळीस ते पंचेचाळीस वर्षापूर्वी राज्य सरकारच्या वतीने अ, अ, काही अधिकारी इथं आले होते आणि गुरुजींनी त्यांना बैलगाडीतून तो सर्वे करण्यासाठी मदत केली होती. परंतु आज आपण बघतोय की परवा जानकर साहेबांनी प्रयत्न केले, मोहिते पाटील प्रयत्न करत आहेत किंवा अ, सरकारच्या वतीने हे प्रयत्न चालू आहेत, परंतु शिंगोर्णी ते कोथळ्यापर्यंतची बावीस गाव म्हणतायत की आम्हाला पाणी मिळणार कधी, पाणी कुणीही द्या परंतु आम्हाला पाणी द्या. आज नव्वद वर्षाचे पठाण गुरुजी पण तेच म्हणतायत की या बावीस गावामध्ये माझे एक पठाण वस्ती गाव आहे आणि माझ्या शेतीला सुद्धा पाणी मिळालं पाहिजे. त्यांचं आज वय पाहता नव्वद वय आहे, परंतु खरं तर राज्य शासनानं याची गंभीर दखल देऊन NiraDevdhar NiraDevdhar या पाण्याचा प्रश्न अ, तातडीने सोडवावा हीच खरं या ठिकाणी अ, आशा इथल्या शेतकऱ्यांची आणि गुरुजींनी सुद्धा आता व्यक्त केलेली आहे. धन्यवाद. मी Talk eighteen मराठीचा अण्णा भोसले, पठाण वस्ती.